नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले हिंदू धर्मामध्ये काही विशिष्ट तिथी किंवा काही महिने काही देवी देवतांना समर्पित आहेत. ज्याप्रमाणे श्रावण महिना हा भगवान शिवांना समर्पित आहे, कार्तिक महिना भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष हा माता लक्ष्मी तसेच भगवान श्रीकृष्णांना समर्पित आहे. या मार्गशीर्ष महिन्यात देवी महालक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी व्रत केलं जातं. यासोबतच देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते, उपवास केला जातो. हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत केल्यानं माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यासोबतच जीवनात धन, सुख, शांती, समृद्धी येते. आपल्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी दूर होतात, घराची भरभराट होते आणि माता लक्ष्मीचा त्या कुटुंबावर सदैव आशीर्वाद राहतो. त्या घराची नेहमी भरभराट होते, त्या घरामध्ये कधीही कोणतंही संकट येत नाही. परंतु हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करताना, उपवास करताना काही नियमांचं पालन करणं देखील गरजेचं आहे. परंतु हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करताना, उपवास करताना हे व्रत कोणी करावे, कसे करावे हे काही लोकांना माहीत नसतं आणि त्यामुळं ते हे व्रत करण्याचं टाळतात. परंतु मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये हे व्रत कोणी करावे, उपवास कोणी करावा, गर्भवती महिलांनी, विधवा स्त्रियांनी, कुमारिकांनी, पुरुषांनी हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत उपवास करावेत का? जर तुम्हाला व्रत करताना, उपवास करताना मासिक पाळी आली, सुतक आले किंवा इतर जर कोणती अडचण आली तर तुम्ही हे उपवास, हे व्रत करावे का, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. या मार्गशीर्ष महिन्यात विवाहित महिला देवी महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रत करतात. आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी व्रत केलं जातं. त्याचबरोबर माता लक्ष्मीची चौरंगावर किंवा पाटावर पूजा मांडली जाते. त्यानंतर माता लक्ष्मीच्या व्रताची कथा वाचली जाते, आरती केली जाते, देवीला खिरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतरच हे व्रत उपवास सोडला जातो. 4 गुरुवार किंवा 5 गुरुवार हे व्रत केलं जातं आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. 7 सुवासिनी स्त्रियांना घरी बोलावून त्यांना शृंगाराचे सामान, महालक्ष्मी व्रताचे कथापुस्तक व केळी ओटीत घालून त्यांना नमस्कार केला जातो. तसेच या सुवासिनींना जेवू घातलं जातं आणि त्यानंतरच मार्गशीर्ष महिन्यातील हे महालक्ष्मीचं व्रत पूर्ण होतं. आता हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत हे फक्त विवाहित स्त्रियांनीच करावे का, गर्भवती स्त्रिया, विधवा स्त्रियांनी करावे का नाही, किंवा पुरुषांनी करावे का नाही, कुमारिकांनी करावे का नाही? तर गर्भवती स्त्रिया, विधवा स्त्रिया, पुरुषांनी किंवा कुमारिकांनी हे व्रत केलं तरी देखील चालेल, कारण हे व्रत आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि आपल्यावरील सर्व संकट, विघ्न, दारिद्र्य दूर करण्यासाठी आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी हे व्रत केलं जातं आणि म्हणूनच विधवा स्त्रिया किंवा पुरुष हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करू शकतात. दिवसभर उपवास करून तिन्ही सांजेच्या वेळेला माता लक्ष्मीच्या व्रताची मांडणी करू शकतात. कथा वाचन करून माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतरच हा उपवास सोडायचा आहे. आता पुरुषांनी हे गुरुवारचे व्रत उपवास करावा का किंवा पूजा मांडणी करावी का? तर आता आपण कोणत्याही मंदिरामध्ये गेलो तर तिथं माता लक्ष्मीची असेल किंवा इतर देवी देवतांची पूजा करण्यासाठी ब्राह्मण असतो किंवा एक पुजारी असतो आणि हा पुजारी किंवा ब्राह्मण हा पुरुष असतो आणि हा पुरुषच या देवीची पूजा करत असतो, सेवा करत असतो. जर पुरुषाला मंदिरामध्ये माता लक्ष्मीची पूजा करण्याची मान्यता आहे तर मग पुरुष हा घरी देखील माता लक्ष्मीच्या व्रताची मांडणी करू शकतो, पूजा करू शकतो, उपवास करू शकतो, कथा वाचन करू शकतो. जर घरातील एखाद्या स्त्रीला अडचण असेल, जी व्रत करत असते, उपवास करत असेल, तर त्यावेळेला देखील घरातील पुरुषांनी या व्रताची मांडणी केली, कथा वाचन केलं तरी देखील चालू शकतं. कारण हे व्रत मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्या कुटुंबासाठी आहे. त्यामुळं कुटुंबातील कोणताही व्यक्ती, स्त्री असेल, पुरुष असेल, कुमारिका असेल किंवा मुलं असतील तर त्यांनी देखील केलं तरी देखील चालेल. कुठेही लिहून ठेवलेलं नाही की हे व्रत फक्त विवाहित स्त्रियांनी करावं, तर हे व्रत गर्भवती स्त्रिया, विधवा स्त्रिया, पुरुषांनी, कुमारिकांनी केलं तरी देखील चालेल. आता गर्भवती महिलांनी हे गुरुवारचे व्रत उपवास करावा का? तर गरोदर स्त्रियांनी शक्यतो हा उपवास करणं टाळायचा आहे, कारण गरोदर महिला आणि बाळांना भरपूर पोषण आवश्यक असतं आणि अशा परिस्थितीत महिलांनी पोषणाची पूर्ण काळजी घेतली पाहिजे. त्याचवेळी डॉक्टर देखील गर्भवती महिलांना उपवास ठेवण्याचा सल्ला देत नाहीत. तरी देखील तुम्ही जर हा उपवास करत असाल तर तुम्हाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. उपवास करताना गर्भवती महिलांना अशक्तपणा येऊ शकतो आणि या अशक्तपणामुळे चक्कर येऊ शकते. दुसरीकडे रिकाम्या पोटी राहिल्यानं गॅस आणि ॲसिडिटी होऊ शकते, त्यामुळं उलट्या देखील होऊ शकतात. अशा परिस्थितीत गर्भवती महिलेसाठी एक छोटी समस्या मोठी समस्या देखील बनू शकते. त्यामुळं गरोदर महिलांनी शक्यतो हे गुरुवारचे व्रत उपवास करणं टाळायचं आहे. जर गर्भवती महिलांना उपवास करायचा असेल किंवा व्रत करायचा असेल, त्यांना जर शक्य होत असेल तर सर्वप्रथम त्यांनी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे आणि त्यानंतरच हे व्रत करायचं आहे. व्रत करत असताना देखील आपली आणि आपल्या बाळाची विशेष काळजी घ्यायची आहे. दिवसभर फलाहार करायचा आहे, उपवासाचे पदार्थ घ्यायचे आहेत, तेलकट पदार्थ खाणं टाळायचं आहे, त्याचबरोबर रसदार पेय घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या बाळाला किंवा आपल्याला कोणतीही हानी होणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. तरी देखील हे व्रत करताना जर काही अडचण येत असेल किंवा त्रास होत असेल तर तुम्ही हा उपवास सोडला तरी देखील चालेल.
आणि हे व्रत करताना जर तुम्ही एक वर्ष व्रत केलंच नाही, म्हणजेच ज्या वेळेला तुम्ही प्रेग्नेंट आहेत तर त्यावेळेला तुम्ही गुरुवारचे उपवास मार्गशीर्ष महिन्यातील केले नाही, फक्त कथा वाचन केलं किंवा माता लक्ष्मीला मनापासून नमस्कार केला तरी देखील चालेल आणि त्यानंतर दुसऱ्या वर्षी तुम्ही हे गुरुवारचे व्रत केलं तरी देखील चालेल. आता हे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत करताना जर एखादी आजारी व्यक्ती असेल किंवा एखादी व्यक्ती वृद्ध असेल आणि त्या व्यक्तीला जर हे गुरुवारचे व्रत करायचं असेल तर शक्यतो डॉक्टर त्यांना हे व्रत न करण्याचा सल्ला देतात, कारण हे उपवास केल्यानं त्यांच्या शरीरात अशक्तपणा येऊ शकतो. जर अगदी छोटासा जरी आजार असेल आणि तुम्ही हे व्रत करत असाल, उपवास करत असाल आणि तुमच्या शरीरामध्ये जर अशक्तपणा येत असेल तर तुम्हाला मोठ्या आजाराला देखील सामोरं जाऊ लागू शकतं आणि त्यामुळं वृद्ध व्यक्तीनं किंवा आजारी व्यक्तीनं हे गुरुवारचे व्रत करणं टाळायचं आहे. तुम्ही व्रत न करता माता लक्ष्मीची मनापासून सेवा केली, म्हणजेच पूजा मांडणी केली, कथा वाचन केले तरी देखील माता लक्ष्मी तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहणार आहे. कारण कोणतीही सेवा, कोणतीही पूजा करताना मनापासून आणि श्रद्धेने केली तर आपण केलेल्या सेवेचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि जर आपल्याला कोणताही त्रास होत असेल शारीरिक किंवा मानसिक, तर त्यावेळेला आपल्या स्वतःची शरीराची, आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे आणि मगच आपण कोणतंही व्रत उपवास करायचा आहे. त्यामुळं गर्भवती स्त्रिया, वृद्ध व्यक्ती आणि आजारी व्यक्तीने हे व्रत करताना तर सर्वप्रथम आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे आणि त्यानंतरच मग तुम्ही हे व्रत करायचं आहे. शक्यतो या गर्भवती स्त्रियांनी, आजारी व्यक्तीने आणि वृद्ध व्यक्तीने हे व्रत उपवास करणं टाळायचंच आहे. आता जर मासिक पाळी आली किंवा सुतक आलं किंवा इतर जर कोणती अडचण आली तर हे गुरुवारचे व्रत करावे का? जर मासिक पाळी आली तर मग तुम्ही त्या दिवशी दुसऱ्या कोणाकडूनही या गुरुवारच्या व्रताची मांडणी करून घ्यायची आहे, कथा वाचन करून घ्यायचं आहे. आपण फक्त मनापासून नमस्कार करायचा आहे. आपण कोणत्याही त्या माता लक्ष्मीच्या सामानाला किंवा साहित्याला धक्का लागणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला जर सुतक असेल किंवा इतर कोणती अडचण असेल तर मग तो गुरुवार जाऊन तुम्ही दुसऱ्या गुरुवारी देखील हे व्रत केले तरी देखील चालेल. एक गुरुवार जर तुम्ही व्रत केलं नाही, मांडणी केली नाही तरी देखील चालू शकतं. फक्त तुम्ही उपवास करायचा आहे, व्रत करायचं आहे आणि मनापासून तिन्ही सांजेच्या वेळेला माता लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे आणि पुढच्या गुरुवारी तुम्ही हे व्रत करायचं आहे. जर आता तुम्हाला शेवटच्या गुरुवारी जर मासिक पाळी आली किंवा सुतक आलं तर मग किंवा इतर जर तुमची काही अडचण आली आणि तुम्हाला घरापासून दूर जावं लागत असेल तर मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार असतील आणि चौथ्याच गुरुवारी तुम्हाला हा जर त्रास होत असेल किंवा जर कोणती अडचण असेल तर मग पाचव्या गुरुवारी तुम्ही ह्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. ज्याप्रमाणे तुम्ही चौथ्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करणार होता तर त्याचप्रमाणे तुम्ही या पाचव्या गुरुवारी करायचं आहे. कोणतीही अडचण असेल तर तुम्ही एक गुरुवार पुढे करून तुम्ही हे व्रताची उद्यापन करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करायचं आहे. गर्भवती स्त्रियांनी मी सांगितल्याप्रमाणे किंवा विधवा स्त्रियांनी जरी कुमारिकांनी हे व्रत केलं किंवा पुरुषांनी व्रत केलं तरी देखील चालेल, कारण यामुळं माता लक्ष्मीचा, भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहणार आहे. त्याचबरोबर हे गुरुवारचे व्रत करताना काही नियमांचं पालन देखील करणं आवश्यक आहे. हे गुरुवारचं व्रत करताना आपल्या घरामध्ये स्वच्छता असायला हवी, घरामध्ये कलह नको, वादविवाद नको. त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये यावी आणि तिच्या कृपेने आपलं दारिद्र्य दूर व्हावं, आपल्या घराची भरभराट व्हावी म्हणून हे व्रत आपण करत असतो. त्यामुळं आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी आहे तर ती घराबाहेर जाणार नाही याची देखील आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या घरामध्ये दररोज भीमसेनी कापूर जाळावा, देवाजवळ देशी गायच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा, तुळशीजवळ देशी गायच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. या दिव्याच्या प्रकाशाने देवी माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी तुम्हाला हा भीमसेनी कापूर तसेच हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. तसेच आपल्या घरामध्ये कोणताही तामसिक पदार्थ या महिन्यामध्ये आणायचा नाही, म्हणजेच मांस, मटण, मच्छी, त्याचबरोबर कांदा, लसूण हे जे पदार्थ आहेत तर ते खाणं टाळायचं आहे. घरामध्येच तसेच घराच्या बाहेरही जाऊन हे पदार्थ खायचं नाही. ज्याचं व्रत आहे किंवा उपवास आहे त्या व्यक्तीनं तर खायचंच नाही, परंतु कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं हे पदार्थ खाणं टाळायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही जर हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करत असाल आणि काही नियमांचं पालन करत असाल तर मग तुमच्यावरती माता लक्ष्मीचा नेहमी कृपाशीर्वाद राहणार आहे आणि तिच्या कृपेने तुमच्या मुलाबाळांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे आणि तुमच्यावरती कधीही कोणतंही विघ्न संकट येणार नाही. आणि त्यामुळं हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत उपवास करताना सर्वांनी केलं तरी देखील चालेल. लहान थोरांनी हे व्रत करावं. गर्भवती स्त्रियांनी, वृद्ध व्यक्तींनी आणि आजारी व्यक्तींनी हे व्रत करताना, उपवास करताना आपल्या डॉक्टरांचा सल्ला हा अवश्य घ्यायचा आहे. त्याचबरोबर विधवा स्त्रिया, कुमारिका आणि पुरुषांनी हे व्रत केलं तर अतिशय उत्तम, कारण हे व्रत मी सांगितल्याप्रमाणे कुटुंबासाठी आहे. तर अशा प्रकारे आपल्या आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.